आज आपण यूट्यूबवरील एका मनोरंजक आणि शैक्षणिक व्हिडिओची माहिती घेऊ. हा व्हिडिओ एक गाण्याच्या स्वरूपात असून या व्हिडिओचे तीन तीन मिनिटाचे साधारण सहा भाग आहेत. प्रत्येक भागामध्ये जगातल्या प्रत्येक खंडातील वेगवेगळ्या देशांची नावे गाण्याच्या स्वरूपामध्ये सांगितली गेली आहेत. तर ज्यांना भूगोलाची आवड आहे त्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. यामध्ये गाण्यामध्ये जगाचा नकाशा दाखवला गेला असून त्या गाण्यामध्ये एखाद्या देशाचे नाव येताना त्या देशाचे राष्ट्रीय ध्वज देखील दाखवले जाते. तर हा एक शैक्षणिक आणि मनोरंजक व्हिडिओ आहे. ही एक प्लेलिस्ट आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा चौकोन दिसत असेल खाली, तर त्यावर क्लिक केल्यास कंट्रीज ऑफ द वर्ल्ड हे व्हिडिओ गाणे एका नवीन पानावर उघडेल. तर या व्हिडिओचा आनंद घ्या आणि परत आपण भेटू पुढील वेळी एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.